तुमच्या पाया पडतो मी.
अहो थांबा थांबा थांबा, काय करताय असं?
आपा
तुमच्यासारख्या नालायक माणसाला मी रूम देणार नाही. गळ्यात टांगड्या घेऊन दर्शन घेतलेलं पहिल्यांदाच बघितलं हा मी.
अहो तसं नाही हो, मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, म्हणून काय करत होतो दर्शन घे.
अहो पाचशेचे दोन काय घेऊन बसलात? दोनशेच्या पाच पण चालतील आणि शंभरच्या दहा पण चालतील.
चालतील ना?
हा.
मग हे घ्या.
कोण तुम्ही?
नमस्कार.
नमस्कार, कोण आहे?
अहो मी नगरपालिकेत गेलतो, ते तिथं सांगितलंय की तुमच्याकडे रूम आहेत म्हणून.
हा या, तुम्ही नगरपालिकेत कामाला आहे?
अहो मी नगरपालिकेत कामाला नाही हो, तिथं जरा माझं काम होतं म्हणून नगरपालिकेत गेलतो आणि तिथं जरा मी विचारपूस केली, म्हणलं मी ह्या गावात नवीन आहे आणि मला ना रूम पाहिजेत, म्हणून त्यासाठी मी तिथं विचारपूस केली आणि तुमचं नाव सांगितलं त्यांनी, म्हणून तुमच्याकडे आलो आहे.
हा हा होती रूम, पण आता ती गेली तिथं, आता कॉलेजच्या पुरी राहतात.
कॉलेजची पोरं राहतात, मला काय हरकत नाही, मला चालेल, तुम्ही त्यांना विचारून बघा.
हम्म. काय म्हणलात? असं बोलाय काय लाज फीस वाटत नाही का? नाव पावसाळ्यात काय करणार तुम्ही?
पावसाळ्यात जाईन रेल्वे स्टेशनला झोपायला, तशी बी माझी स्टेशन मास्तरची. अहो त्यात काय लाजायचं आहे तवा, मी काय कपडे काढून तुम्हाला रूम मागतोय काय? कपडे घालून आहे ना, त्यात कशाला लाजायचंय? अहो मला लय गरज आहे हो रूमची, म्हणून मी विचारतोय तुम्हाला. मला काय तवा एकटा राहिलो काय आणि कोणासोबत राहिलो काय, म्हणून मी म्हणत होतो त्या पोरी असतील तर त्यांच्या त्या राहत्यान बिचाऱ्या, आणि मी आपल्या एक कुठ कुठेतरी एखाद्या कोपऱ्यात पडून राहीन, म्हणून तुम्हाला म्हणत होतो मला काय हरकत नाही, मी त्यांच्यासोबत पण राहीन.
आता माझ्याकडे रूम असली नंतर तुमच्यासारख्या नालायक माणसाला मी रूम देणार नाही.
अहो, ह्यात नालायकपणा काहीच नाही हो.
आता म्हणताय त्या कॉलेजच्या पोरींसोबत राहायचंय म्हणल्यावर काय म्हणायचं तुम्हाला?
अहो मला रूम भेटा नाही म्हणून मी म्हणलं हो एका कोपऱ्यात पडून राहीन.
नाही नाही, रूम नाही आमच्याकडं.
अहो बघा ना एखादी असली तर.
नाहीच आमच्याकडं रूम.
अहो बघा हो एखादी असली तर बघा, हो बघा.
अहो नाही रूम म्हणलं ना, नाही म्हणजे नाही आमच्याकडं रूम.
अहो तुमच्या पाया पडतो मी.
अहो थांबा थांबा थांबा, काय करताय असं?
अहो पाया पडतो म्हणलं हो तुमच्या.
नको नको नका आमच्या पाया पडू, आम्हीच तुमच्या पाया पडतो, जावा आहेत ना.
अहो बघा एखादी असली तर रूम. अहो बघा ना, अहो तुमच्या पाया पडतो, पण मी या गावात नवीन आहे, मला कोण रूम द्यायचं आहे? अहो तुमचं नाव सांगितलं म्हणून मी इथं आलोय.
बरं बरं ठीक आहे, हा तसं एक रूम, पण हजार रुपये भाडं द्यावं लागेल महिन्याला तुम्हाला.
हजार रुपये?
हा.
पाचशेचे दोन चालतील?
अहो पाचशेचे दोन काय घेऊन बसलात? दोनशेच्या पाच पण चालतील आणि शंभरच्या दहा पण चालतील.
चालतील ना?
हा.
मग हे घ्या भाडं ॲडव्हान्समध्ये.
पण आधी रूम तरी बघून घ्या की.
अहो रूम काय बघायची, तुम्ही रूम देताय ना, बाद झालं, मग रूम काय बघायची?
नाही नाही, पण भाडं नको म्हणलं, आधी रूम बघ बघून घ्या.
अहो रूम काय करायची बघायची, कुठंतरी आपल्याला राहायचं आहे ना, रूम कसली का असेना पण तुम्ही मला रूम दाखवा आता.
ठीक आहे ठीक आहे, चला रूम दाखवते.
चला.
आणि आमच्या घरी आल्या अशी बडबड केलेली चालणार नाही आम्हाला. हळू थोडंच बोलायचं, मोजकच.
अहो कसं आहे, माझा बॉल कसा भाव आहे हो,
इतकं बोलायचं.
आता काय करणार, तोंड दिलं देवाने म्हणून चालवायचं.
ठीक आहे ठीक आहे, पण इथं आल्या थोडंच बोलावं लागेल तुम्हाला. पटलं तर राहावं, नाही तर निघा. चला.
चालेल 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 चालेल.
आणि तसं बी काय माहिती आहे का, तुमच्याकडे बघूनच कळतंय तुम्ही इतके छान आहे म्हणलं रूम बी किती छान असेल.
हम्म हाय छान आहे रूम. चला
चला.
चला.
लांब आहे का रूम?
हाय तर जवळ, चला. अहो काय केलं तुम्ही? अहो पडलात कसं काय तुम्ही?
अहो पडला नाही, हे तुमचं अंगण आहे ना, तुम्ही भाड्याने द्यायला लागला ना मला आता तुम्ही.
मग हा
मग मी काय करत होतो, असं दर्शन घेत होतो, कळलं का?
गळ्यात टांगड्या घेऊन दर्शन घेतलेलं पहिल्यांदाच बघितलं हा मी.
अहो तसं नाही हो, मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, म्हणून काय करत होतो, दर्शन घेत होतो. तुम्हाला काय वाटलं?
मला वाटलं पडलात तुम्ही.
नाही नाही तसं नाही. चला.
ठीक आहे चला. माणूस आहे इथनं हौस आहे, इथं पण पायर आहेत, नाही तर इथं बी पडतान.
हिथं पण आहेत का?
हा
अहो तसं काय नाही हो का, हिथं पण मी दर्शन घेतो, तुम्ही काय समजू नका. चला.
चला थांबा इथं. तर हा दरवाजा आहे.
काय?
अहो रूम पाहिजे ना तुम्हाला, मग ही एक रूमच आहे आणि हा त्या रूमचा दरवाजा आहे. कळलं का तुम्हाला? तर हा दरवाजा असा इकडं सरकवायचा.
अहो मी काय समजत होतो माहिती आहे का, असं मुंबई पुण्याला झोपडपट्ट्या असतात, असे पत्र्याची घरं असतात, पण आता आपल्या खेडेगावात पण झाल्यात काय?
काय समजत होतात? हा हो हो, पण रूम म्हणतात ह्याला. एक रूम आहे हा, तुमच्या पुरता वास होईल.
आणि हा दरवाजा
हो हो हा दरवाजा आहे.
असा
असं कसं चांगलं आहे की,
चालेल मला.
बघून घ्या रूम मग.
रूम बघायची?
हा
चला.
जावा जावा.
ही रूम आहे असली कसली?
अहो ही रूमच आहे. तर हा तुमचा रूम आहे. आवडलाय ना तुम्हाला? इतकं का बघताय रूमला?
आवडला आवडला.
बरोबर तुमचं. ह्याच्या आधी कधी असा रूम बघितलाच नसेल, त्यामुळे तुमचे डोळे फिरतात.
अहो कधीच नाही बघितलं, कधीच नाही बघितला अहो असला.
हो ना, भारी आहे का मग?
हां
आवडला का तुम्हाला?
हो हो आवडला आवडला.
ठीक आहे ठीक आहे. पण तुम्हाला जागा पुरण नाही तर?
अहो माझ्या किती दोन तर बॅगी आहेत.
हा
मग ज्यावेळेस आता ज्यावेळेस हिवाळा असेल त्या टायमिंगला बॅगी बाहेर बाहेर ठेवन आणि मी घरात झोपन.
हा हो बरोबर.
उन्हाळा असन त्या टायमिंगला बॅगी घरात, मी बाहेर.
पण अहो पावसाळ्यात काय करणार तुम्ही?
पावसाळ्यात जाईन रेल्वे स्टेशनला झोपायला. तशी बी माझी स्टेशन मास्तरची ओळख झाली आता.
हो का,
हां जाईन रेल्वे स्टेशनला झोपायला.
चालतंय चालतंय. आणि तुमचा पसारा इथं ठेवू आपण. तुम्ही रेल्वे स्टेशनला झोपाय जा, म्हणजे बॅगी कशा भिजणार नाही, सेफमध्ये राहते इथं.
हो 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 चालतंय चालतंय.
आवडलं ना मग रूम तुम्हाला?
हो हो, आवडला आवडला.
कधीपासून येणार आहे मग इथं राहायला?
अहो कधीपासून काय, आता मी आता बॅगीच सोबत घेऊन आलोय.
हा. अरे बापरे, इतकी घाई झालती का ह्या रूम मध्ये राहायची?
अहो कुठंच रूम नव्हता म्हणून तर इथं राहायला आलोय ना.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालतंय मग. भारी रूम आहे, पण व्यवस्थित रूमला ठेवावं लागेल.
हां
रूमचं थोडं पण इकडचं इकडं काही बिघडलं तर मला आवडणार नाही.
हो हो चालतंय चालतंय.
भाडं दिलं देताय ना तेवढाच रूम वापरायचा, स्वतःचा असल्यासारखं राहू नका इथं.
पण टिकन ना रूम ही?
हो हो, टिकतंय टिकतंय. अहो तुमच्या अगोदर इथं फॅमिली राहत होती,
क- कोणाची, उंदराची?
उंदराची नाही हो, इथंच होते.
मग
आता पलीकडच्या बंगल्यात गेलेत राहायला, त्यांनी आता बंगला घेतलाय. इतकं घर माझं लकी आहे. ह्या रूम मध्ये एवढ्याशा राहिला ना तर डायरेक्ट बंगला भेटतोय, माहितीये का तुम्हाला?
हां, अरे वा वा
ती फॅमिली एवढ्याशा रूम मध्ये राहत होती, आता बंगल्यात राहायला गेले त्या समोरच्या.
वा वा वा, जाऊ द्या, घर कसं का असा तुमच्याकडे बघून राहीन मी.
माझ्याकडे बघून कसं राहायचंय?
अहो तुम्हाला पैशाची गरज आहे ना, घर भाडं येईन ना तुम्हाला, मग तुमच्या घर भाड्यासाठी तुमच्याकडे बघून राहीन असं म्हणतोय मी.
हम्म, बरं बरं चालतंय. लय झाला चावटपणा तुमचा, निघा.
चला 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 चला.
हा थांबा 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 थांबा. हे दरवाजा आहे ना, हा दरवाजाला नीट जपायचा, नाही तर तुम्ही दरवाजाला काय केलं तर दरवाजा मी भरून घेणार, आणि रूमला बी काय झालं तर रूम मी भरून घेणार. पहिलेच सांगितलेलं बरं आहे.
दरवाजा भरून घ्या ना.
हा
अहो मी बी भरून देणार चिखलानी.
हा, चिखलाने भरून देत असतात का?
मग?
अहो दरवाजा खराब करू नका असं माझं म्हणणं आहे, जरा नीट जपा त्याला.
अहो ते लोगड्याचा दरवाजा आहे, पडदा लावलाय लोगड्याचा आणि त्याला दरवाजा म्हणताय तुम्ही.
अहो लुगडं नाही साडी म्हणतात त्याला, आणि ती साडी पण टायमिंगला भेटत नाही माहितीये का?
अहो नवीन, अहो नवीन आणून देईन तुम्हाला, तुम्ही तयार असाल चल तर.
ठीक आहे ठीक आहे. हा काय?
हां ते बदलायला हो, दरवाजा बदलायला.
अहो एक टायमिंगला साडी भेटत नाही दरवाजाला लावायला, आणि नवीन साड्या तर मी काही दरवाजाला लावत नाही.
अहो मी तुमच्यासाठी आणून देईन तुमच्याकडे बघून.
माझ्याकडे काय बघता हो तुम्ही?
अहो तुमची परिस्थितीमुळे बघतोय हो मी.
ठीक आहे ठीक आहे, काम असे काम ठेवायचं का ना, कामाला जायचं आणि ह्या घरात शिरायचं, अजिबात आमच्या घरात शिरायचं नाही.
हो चालेल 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 चालेल. अहो मी असतोच किती वेळ, सकाळी कामाला जाणार आणि रात्री घरी येणार, नुसतं रात्रच घरी असणार मी, आणि मी एकटाच घरी असणार बरं का आतमध्ये.
हम्म हा ठीक आहे ठीक आहे, चला माझ्या बहिणीची आणि मेवण्याची ओळख करून देते तुम्हाला.
ते पण आहेत का?
हा
अहो मला वाटलं तुम्ही एकट्याच राहताय.
नाही नाही, माझी फॅमिली आहे, चला
चला चला.
या, तुमची ओळख करून देते.